की योगेश कदम याला टार्गेट आजच केलेलं नाही, त्याला तिकीट दिल्यानंतर निवडून कसा येणार नाही यासाठी उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केले. निवडून आल्यानंतर अनिल परबला पालकमंत्री रत्नागिरीमध्ये मुद्दाम पाठवला आणि अनिल परबनी राष्ट्रवादीच्या माजी आमदाराला ताकद देऊन तिथे दापोली आणि मंडणगडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये योगेश कदमांच्या सगळ्या कार्यकर्त्यांची हकालपट्टी केली. आजच उद्धव ठाकरेंचे अर्धवट वकील अनिल परब यांनी आपल्या अकलेचे दिवे पाजळले पत्रकार परिषद घेऊन. मी पाहिली ती पत्रकार परिषद. एक गोष्ट मी खुलासा करण्याच्या आधी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की योगेश कदम याला टार्गेट आजच केलेलं नाही, त्याला तिकीट दिल्यानंतर निवडून कसा येणार नाही यासाठी उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केले. निवडून आल्यानंतर अनिल परबला पालकमंत्री रत्नागिरीमध्ये मुद्दाम पाठवला आणि अनिल परबनी राष्ट्रवादीच्या माजी आमदाराला ताकद देऊन तिथे दापोली आणि मंडणगडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये योगेश कदमांच्या सगळ्या कार्यकर्त्यांची हकालपट्टी केली, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची नियुक्ती केली आणि निवडणुकीमध्ये एकही एबी फॉर्म योगेश कदमांकडे न देता राष्ट्रवादीच्या माजी आमदाराला दिला. ही आताची बाब नाहीये, महाराष्ट्रानं लक्षात घ्यावं यांचं काय चाललंय ते. आणि सातत्यानं योगेश कदमवरती अन्याय होत होते. एकदा योगेश कदम जाऊन भेटले उद्धवजींना, उद्धवजी माझी तुम्हाला अडचण असेल तर मी रिझाईन देतो, पण मला तुम्ही त्रास का देताय तेवढं मला सांगा फक्त. ही बाब एकनाथ शिंदेसोबत जायच्या आधीची आहे, नंतरची नाही. आणि म्हणून योगेश कदमांना टार्गेट आजच नाही, ह्याच्या आधी मागच्या 2, 2.5, 3 वर्षापासून हे सातत्यानं फक्त योगेश कदम हे चाललंय दापोलीमध्ये. योगेश कदम पुन्हा त्यांच्या नाकावर टिचून आल्यानंतर पुन्हा निवडून आला आणि पुन्हा योगेश कदमकडे 4-5 खाते आली आणि त्याच्यामुळे यांची पोटसूळ आणखी वाढलं. आम्ही याला संपवायचा प्रयत्न करतोय आणि याला 5-5 खाती मिळतात म्हणजे काय, आणि म्हणून यांचं पोटसूळ वाढलं. तुम्हाला माहिती आहे, अनिल परब पहिल्या दिवशीच विधिमंडळामध्ये एक फोटो दाखवला, हा योगेश कदमांचा पार्टनर आहे, राजीनामा घ्या. शेवटी योगेश कदमांनी खुलासा केला की यानं न्यायालयामधून वाळू काढायची ऑर्डर आणलेली आहे, त्या ऑर्डरची कॉपी दाखवली, थांबला. आतापर्यंत अनिल परबने जे जे आरोप केले विधानसभेमध्ये सातबाराचा, विधिमंडळामध्ये सातबाराचा उतारा दाखवला, इथं वाळू टाकली, तिथे घमेल पण वाळू टाकली नव्हती. राजीनामा घ्या. माझ्या पत्नीच्या लायसन्सच्या नावे बार आहे, डान्स बार नाही. पण हा मुद्दाम हेतुपुरस्कार महाराष्ट्रामध्ये आमची बदनामी होण्यासाठी देखील बाईला नाचवतायत आणि पैसा खातायत. अरे भाडकाव तर तू आहेस. हा बार 35 वर्षापासूनचा होता, 35. आणि मी आपलं कागदपत्र दिलं आहे. तो चालवणार जो शेट्टी आहे तो अधिकृत गव्हर्नमेंटने त्याला मान्यता दिली आहे. ते कागदपत्र तुम्हाला मी आता देतोय मुद्दाम. मी तुम्हाला आर्ग्युमेंट पण दिले आहेत याच्या आधी. त्याला चालवायला दिला होता तो. आणि लायसन्स ऑर्केस्ट्राचा आहे, बार नाही. आम्ही इतक्या खालच्या लेवलला कधी आलो नाही आणि येणार पण नाही पैशांसाठी. पैशांसाठी खालच्या लेवलला कोण गेलाय ते मी दाखवणार आहे तुम्हाला मी आता. तिथून बदनामी करायला सुरुवात केली. अरे योगेश कदम गृहराज्यमंत्री काय झाला ना? आणि हे 35 वर्षापासून हॉटेल आहे, बार आहे. मला अनिल परब एक सांगे, हॉटेल ड्रम बीड बार कुणाचा आहे? ड्रम बीड बार कुणाचा आहे सांग चल. ठाकरे कुटुंबियांचा आहे. आणि तो बंद का झाला आता? लायसन्स रद्द का झालं ते सांग चल, ते सांग. कुणावर तुम्ही आरोप करताय? आमच्या आयुष्यामध्ये आम्ही आमच्या काळे आणि खोटे धंदे कधी केले नाहीत. आणि मी ज्यावेळेला मला हे कळलं, त्या FIR मध्ये असं लिहिलं होतं की एक मुलगी, कारण 14 मुलींचं त्यांनी परमिशन घेतलंय वेटरसाठी, म्हणून त्या मुली तिथं होत्या. हे देखील तुम्हाला मी सांगतोय. एसी वेटर परमिशन घेऊन त्यांनी त्यातली एक मुलगी विक्षिप्त हावभाव करत होती असं त्या FIR मध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे डान्स बार झाला का? डान्स बार झाला. पण तेवढा एक मुद्दा मला कळल्यानंतर मी ताबडतोब त्या शेट्टीला नोटीस दिली, त्याला बाहेर काढला, हॉटेल बंद केलं, लायसन्स सबमिट करून टाकली. आणि त्यानंतर 1.5 महिन्यांनी यांनी सभागृहात काढले. 1.5 महिन्यांनी. त्यानंतर हा बोलला म्हणून आम्ही काय केलं नाही. आम्हाला संवेदना आहेत, आम्ही इज्जत करून बसलोय. आणि हा भाडखाव भाडखाव जो म्हणतोय ना, तो भाड कोण खातो ते मी सांगतो आता, सांगतो मी आता. त्यानंतर त्यांनी पुन्हा आपले आकले दिवे पाजळले. योगेश कदम, एक मला सांगा, मी पण गृहराज्यमंत्री होतो. गृहराज्यमंत्र्याला अधिकार असतात. त्याच्या मनाला वाटलं की बाबा त्याचं समाधान झालं, याच्यावरती एकही केस नाही, कुठलीही केस नाही याच्यावरती. आणि तो एक शिक्षक असेल, एक बिल्डर असेल, कोर्टामध्ये कुठलीही कोर्टाने त्याला क्लीन चिट दिली असेल तर गृहराज्यमंत्री निर्णय घेऊ शकतो. तुला तुझ्या बापाला आणि तुला विचारून घेणार नाही निर्णय. हा अनिल परब बोला आता, हे आमच्याकडे आलंय, हे निर्णय घेऊ का? तुला विचारायचं का रे? आणखी तुम्हाला एक गोष्ट मुद्दाम सांगतोय, मला अधिक खोलात जायचं नाही, पण योगेश कदमला विचारलं मी, त्यांनी हा जो निर्णय घेतला स्पेसिफिक याबाबतचा, तो विधिमंडळातल्या एका मोठ्या पदावर बसलेल्या विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये मंत्र्यांना देखील आदेश देणारा अशा व्यक्तीने त्यांना सांगितले. तो पण न्यायाधीशच आहे. ज्यांनी योगेश कदमला सांगितलंय तो पण न्यायाधीशच आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून योगेश कदमने निर्णय घेतलाय तो. मला आता नाव घ्यायचं नाही, त्याचं नाव योगेश कदमांनी मुख्यमंत्र्याला पाठवलंय. त्या व्यक्तीचं नाव, मोठी व्यक्ती आहे, आसनावरती बसली, उच्च आसनावर बसलेली व्यक्ती आहे, मी नाव घेणार नाही त्याचं. मग अशा व्यक्तीने सांगितल्यानंतर आणि त्यांनी शिफारस केल्यानंतर त्याच्या दृष्टीनं ही व्यक्ती ही स्वच्छ असं असेल तर गृहराज्यमंत्री निर्णय घेतला आणि समोर कागदपत्र सगळे होते.